नाही, ते वेगवेगळे आहेत. एक वेगळ्या ठिकाणी आहे आणि
कुठं आहेत साप?
साप पुढं.
मी म्हणलो इथं थांबले की.
काही इथेच आहेत.
ही गँग थांबले म्हणताना म्हटलं पुढं.
काय टोपी देऊ काय?
तो घर मालकाचं भैया.
नाव सांग बाबा.
मुलाखत दे रे पुढं.
नाव सुरेश खोत म्हणून नाही तर राहणार हे पिंपळवाडी.
पिंपळवाडी, हा.
पिंपळवाडी येते मित्रांनो. आणि मानवी व्यवस्थेत साप आला म्हणून फोन केलेला आहे. आणि दोन ठिकाणी दोन आहेत का साप भैया?
दोन आहेत, दोन.
एक छोटा आहे आणि एक मोठा आहे. छोटा श्रद्धा धरेल.
एक त्यात आहे आणि एक ह्यात आहे. हे हे पाईप आहे का?
एक त्या लोखंडाच्या पाईप मध्ये आणि एक ह्या कागदामध्ये.
छोटा आहे ते लोखंड पाईप मध्ये.
एकदम लहान आहेत काय? एकदम लहान.
एक एवढा आहे अंगठा एवढा आणि एक आहे छोटा.
हे गरमीमुळं साप आलेत भैया.
हम्म?
ओनली गरमी.
तिथं गारवा म्हणून आले ते. जवळजवळ 5-7 दिवस येत आहेत ते.
असायचे बिन. आणि त्याला सिस्टीम कोणी केली की छान केलाय सा.
होय, बाटली लावली हो आम्ही.
<laughs> जाईल म्हणून.
हा, जाईल म्हणून बरं गेलं तर त्यात जाऊ एक.
गेलता आणि बाहेर आला.
ए, पोरी- पोरींचा फोटो घ्या सगळ्यांचा.
थांब म्हणायचं नाही का?
आपण फेमस.
दासर की दासर की व्हिडिओ.
असून दे, असून दे, असून दे. कोणता आहे ग?
मग त्याचं त्याचं पिल्लं म्हणल्यावर
मैदानात आला.
इकडे ये सरला.
त्याचं पिल्लू कुठला आलंय? नाग आहे तो, न्यूरोटॉक्सिक. या.
बाबा, हाय मोठा आहे तरी त्यात बी लय मोठा.
कोणता आहे बाळा? उचल बघू.
आईला पप्पा तो.
कोणता आहे ग?
पिवड आहे.
<laughs> या, या, या. श्रद्धाचा.
कुठला आहे?
खिडकामध्ये ते ना.
इकडं आला बघ, इकडच्या बाजूने, इकडच्या.
होय, ते खिडका म्हणतात तेच आहे ना?
किडका किडकाच आहे, बिनकामाचा साप आहे.
खिडकाच आहे.
शिव बारकावाला. ए, पिशवी.
पिशवी, पिशवी द्या तिला.
हे पिशवी का
तो साप लय जोरात चावतोय भैया, कळलं?
हम्म?
तो लय जोरात साप चावतोय. धरला पहिला चावतोय, कडाडून चावा घेतोय. चावला तर काय होत नाही, बिनविषारी सर्प आहे.
याला थोडं येतं मग आपल्या सोबतीला.
नाही, याच्यापासून धोका नाही. आता वाईट वाटलं.
म्हणूनच मारलं नाही मी.
हा.
आम्ही उभं बिनकामात मारणार त्याला.
वाईट वाटलं, दोन मोठे साप धरले. सापांच्या मॅटिंग चालू आहेत, त्या मॅटिंगमध्ये साप गरम होते आणि साप
हा.
पण साप एक चावला आहे, पोरग 15 दिवस कोम्यात आहे.
धर. हां, कुठला मन्यार होता का भैया?
कुठला चावलाय काय माहित नाही.
हां, कुठलं दुधे भावीचं का?
सेकंड इयरला ॲडमिट आहे.
दुधे भावीचं
इथलं नांगोळ्यातलं आहे.
नांगोळ्यातलं आहे.
हा, दिलीप मसाज पोरग आहे.
कसं होतंय सांगतो, न्यूरोटॉक्सिक जे विष आहे. हे ये इकडं, हे धर.
इधर इधर
तुला दिवं धरायलाच नको वाटतोय.
बघ. अरे.
धामी नाही का?
कसा कच चावतोय का ना कण चावण्याचं स्पीड बघा त्याचं.
हा.
ते स्पीड बघा.
चौका किती वेळा चावला.
होय.
मित्रांनो, पिंपळवाडीमध्ये हा दिवड आहे. हा साप किती वेळा लाख जर चावला तर याच्यापासून काहीही धोका नाही आहे. आणि हा साप एकमेव स्वतःला सुद्धा चिडला तर चावण्याच्या नादात असतो.
हे आपण
असा साप जवळून दाखवलाय मी व्हिडिओला. कुणाला जरी चावला तर याच्यापासून धोका अजिबात नाहीये.
नाही नाही, हे आपण
आणि
बघा चावला स्वतःला.
धामीन म्हणतोय ते नव्ह का?
नाव नव तुम्ही वेरुळा माहित आहे विहिरीतला,
अरे झेर पडायला
हा हा हा.
त्याच टाईप मधला हा.
काय पडायलंय? जहर पडायला लागले, जहर कुठं?
जहर पडाले, जहर पडाले का काय?
<laughs>
आणि सापाचं जहर तुला पाजलं तरी पण काय होत नाही भैया, कळलं? हा चावतोय सर साप जोरात चावा घेतोय, कारण ती लेडीज पाय पडला हा भिवूनच मरतोय, बाकी काय नाही.
हा आपण चावला की भिवून मरलं की.
आणि मित्रांनो, हा दिवड येतोय. काही भागात त्याला डोरी म्हणतात, बेळगाव फिळगाव कर्नाटकात. आणि याच्यापासून कोणाला धोका नाही. दोन साप आहेत. श्रद्धा हा साप धरत नाही. या सापाचं वैशिष्ट्य आहे, हा उग्र वास सोडतोय. हात लावलाय म्हणून वास येतोय उग्र.
हा, वास यायला लागेल.
हात लावलायस बघ, तुला यायलाय का वास? हाताचा वास घे, वास घे.
वास यायला, वास यायला, वास यायला.
आणि भक्षापासून पळून जाण्यासाठी उग्र वास सोडतोय. याला आपण होता जेवढं जलद पॅक करूया आणि दुसरा साप पकडूया.
हा, म्हणून मी म्हटलं ना काय माराय नको म्हटलं, सोमवार आहे.
कोणता साप भैया मारायचा नाही, नाही मारायचा साप.
हा.
ती शिकार बिकार करतात ना आता लोक.
हा.
त्याला कवठे महांकाळ मधली दोन तीन नेऊन आठ
ते हे होईल की पॅक होईल ते.
नाही होत भैया, रोज ह्योच आमचा धंदा.
काय होत नाही, ती मरत नाही.
नाही नाही, कॅरी बॅग मध्ये होते.
नाही नाही, आवाज असतो त्याला.
हे धर पिल्ले हातात, चल.
चला, सगळं साप मला धरायला लावतेस
तो कसा आहे माहित आहे का? तो असा नाही साप, तो असाच आहे, पण ते शेपटी लांडे आहे.
सेम तो बहुतेक तो असणार बहुतेक. ह्याला त्याला खायासाठी आले बिले का ह्यो?
नाही नाही
<laughs> काय माहित आता. हा वेगळा आहे का? तू पाहिलायस?
हा, वेगळा वेगळा आहे, होय, वेगळा आहे.
तो कुठला आहे बघ श्रद्धा. आणि दोघं दोन कशाला साप आले तिथं तेच कळलं ना.
ही ही प्लेट काढा वरची. हा.
हाच जाऊन तिथं बसलाय बघा.
हा
नाही नाही नाही, तो वेगळा आहे. ते आतल्या पडद्यात आहे बघा.
अगं हा पण त्याचा भाऊ पण तसेच आहेत.
बहीण आहे वाटतं ते.
एक तुमची सर, हे साप इथं का आलेत कारण सांगतो. इथं बेडूक आणि उंदीर आहेत, इथं गारवा आहे.
हे बेडके तिथे बघ, गारव्याला
हा
मोठा आहे, मोठा आहे.
इथं लांब आहे.
खातेत साप, सापाला खातेत भैया.
हा, मग ती बहुतेक साठी असणार आहे.
नाही नाही, मी एक दिवशी 3 दिवसापूर्वी नाही गाडीवर जाताना मी हातपाय धुवायला आलतो, तर हे साप आहे का नाही, ही बाहेर आलता, मला बघून आणि आत गेला. त्यानं
मग तुम्ही इथंच अडखळ केलाय सर. आता ते फरशी काढा आणि हे पाणी आहे ना, सांडपाणी आहे ह्याला.
मी घरात सांगून गेलतो इथं साप होता म्हणून, मला वाटलं गेला असेल आणि आज आणि दिसलाय.
हा नाही सर, एवढी हा बघा, हा बिनविषारी आहे सर. मन्यारसारखे साप आहे. त्या सरांनी सांगितलं कोमात गेलं तो मन्यार साप, बेकार साप,
हा, मनेर घोणस.
पाईप मध्ये किती छोटा दिसायला लागला.
बेकार एकदम.
15 दिवस झाला अजून बाहेर आलं नाही. जरा डोळा हलवत होतं ते पण बंद केलं.
येणार नाही कोम्यातनं बाहेर. हा ते पण बंद आहे तिच्याकडे
बरं, त्याचं ते हे मिळालं का अँटीडोट?
मिळाले की आणि ते स्नेक विनम फ्रीमध्ये मिळतंय.
पण ते हा, पण त्याला माहित नसेल तर काय करणार?
हे पळतोय बरं का जास्त.
पळून द्या ते मस्त त्याच्या मागं लागत्या. तिला लयदा चावलाय तो, तिला चावलाय लय वेळा.
हा.
धर तसंच आहे तसं चावून दे वायरत ना, दात आत येत नाहीत त्याचे,
अगोदर मागं जाते आणि परत पुढे येते.
अगोदर मागं जाते.
होय होय, ते भाऊ स्किन मला त्यामुळे तसं वाटलं हो.
हे होय. किती मोठं आहे.
हो, हे मोठं आहे जरा, आहे झालं.
आणि नागाची शक्कल करतय ना सर.
हा, नागा शक्कल आहे, सेम तसं दिसते राहून नागासारखं.
हा कुठं धरला? अरे अरे अरे, चावून चावून वडायच नाही, वडायच नाही, वडायच नाही, सोडा सोडा, वडायच नाही, चावून दे. तुला धरताना कुठं धरलायस बाळा?
मुंडी बसून जायला पाहिजे तो.
चावलंय त्याला.
आणि कसलं रक्त आलं जोरात. कसा धरलाय तुम्ही? वडला ना, धरला सापान तर धरूनच द्यायचा. का पिऊन दे, तिच्यात रगात कमी आहे का? होय बाळा, कसा धरलायस बघ तू साप, कुठं धरलायस त्याला?
जाऊ नकोस की नालायक पुढे. अरे नालायक दिसत होती. तुला रक्त बघ किती यायला लागलं.
अरे ग बस शांत जरा. त्याला काय होत नसते. तिला साप चालू तरी काय होत नाही.
थांब कुठं तर. हा, काय केलं
हा?
त्या भैयाने भिवून वाटला. आणि मित्रांनो दिवड आणि हा रागीट आहे, धरत्या क्षणी चावतोय.
हा?
आणि तुझ्यात रक्त आहे हे आज मला माहीत झालं सापामुळं की श्रद्धाच्यात मित्रांनो रक्त आहे,
ती बहीण.
एवढं कसं काय एकदम कसल्या पद्धतीने चावतंय?
भरपूर प्रमाणात रक्त आहे. कसलं धरलंय बघा, चावा कसला घेतलाय. हा चावा जरी तुम्हाला घेतला असता तर तुम्हाला घाम फुटला.
आम्ही गाम ना बेशुद्धच पडलो असतो, गेलोच कामात
राम नव बेशुद्ध होत ते.
<laughs>
म्हणून.
हा?
तुम्ही वडला नसता, साप धरलं की तो धरूनच द्यायचा, काहीही प्रॉब्लेम नाहीये.
हा असं आहे.
हा आणि तो दिवड तिला मी म्हटलं तर चावतोय, ती नाही म्हणाली ती, पण तिनं धरणं गरजेचं आहे ना.
तर मला सांगा, आता तो जो साप होता का नाही, त्याची शिफ्टी एकदम निमुळते आहे, ह्याची
हा हे जे
ते मोठं आहे रे.
शिफ्टी अशी एकदम
कट झालेले आहे भैया, ती शेपटी कर पॅक बाळा आणि गार पाण्यानं जखम तो कट झालेले, तो बी तोच आहे.
कट झालेली आहे. त्याचा शेफ्टी शॉर्ट असल्यामुळे आम्हाला नाग असला असं वाटायला.
काय चूक होती श्रद्धा? तुझी चूक की सापाची चूक? तुझी चूक ना. हा चूक मान्य करण्यात एक नंबर सत्कारच करू. जाताना एक स्टॉप आणि जीन्सच घेऊया, काय अडचण नाही. चूक मान्य केली हो लगेच, चूक तिच्या इथे तिनं मान्य करणं गरजेचं होतं. पहिलं तिला त्या सापाला हात लावू वाटत नाही, लय वास मारतंय ते, लय उग्र वास सोडतंय भैया साप.
ते शेपटाने मी हे धरला.
तुला बी त्यात घाल.
चल चल. असा साप जरी चावला, विषारी जरी साप चावला तर फेस येत नाही, मळमळ आणि चक्कर येत्या. आणि मित्रांनो, अभिनंदन या भैयांचं की यांनी पिंपळवाडी गाव येतं आहे, मळ्यामध्ये घर आहे यांचं, त्यांनी साप वाचवल्याबद्दल हे दोन्हीही त्यांना न इजा पोचवता त्यांचे शतशः अभिनंदन.
त्याला पण घाला त्यामध्ये.
नको, वेगळे वेगळे राहून.